आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नुकताच देशभर झालेल्या लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम देशानं अनुभवला. शाळेत शिकणाऱ्या छोट्या मोठ्या छोट्या छोट्या बालकांना देखील हे निवडणुकीचं आकर्षण काही सुटले नाही. आपली सुद्धा निवडणूक झाली पाहिजे असं त्यांच्या मनातून आलं आणि मग उडाली निवडणुकीची धमाल. इयत्ता चौथीच्या वर्गात गोंदेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये रीतसरपणे निवडणुकीची घोषणा झाली. जेमतेम चौतीस मतदारांचा मतदारसंघ असलेल्या चौथीच्या वर्गातून तब्बल सहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले. यात मुली देखील हम किसी से कम नहीं असं म्हणत लढायला सिद्ध झाल्या. सर्वांनी दणदणीत प्रचार करून आपणच वर्ग प्रतिनिधी होण्यास कसे लायक आहोत हे सर्वांना पटवून दिलं. प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेमध्ये स्वतः विद्यार्थी हेच मता मतदानाधिकारी, मतदान केंद्र अध्यक्ष अशा जबाबदाऱ्या सांभाळत होते. कोणतेही बोगस मतदान न करता किंवा मतदारांना प्रलोभन धाक न दाखवता शिस्तबद्धपणे व शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. वर्गातील हजर सर्वांच्या सर्व मतदारांनी उत्साहानं आपला मतदानाचा हक्क बजावला. मोठ्या निवडणुकांप्रमाणे या निवडणुकीमध्ये देखील मोबाईलवरील वोटिंग ॲपद्वारे आभासी मतदान यंत्र, व्ही व्ही पॅट युनिट अशा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला होता. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतमोजणीची प्रक्रिया देखील विद्यार्थ्यांनीच पार पाडली. गमतीची गोष्ट म्हणजे या सत्ता संघर्षात स्वरा मोरे या मुलीनं दणदणीत पाच मतांचे मताधिक्य मिळवीत विजय संपादन केला. तिला सर्वाधिक नऊ मते मिळाली, तर तब्बल तीन उमेदवारांना प्रत्येकी चार मते मिळाल्याने दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. या संपूर्ण प्रक्रियेचा व्हिडिओ तयार करण्यात येऊन यूट्यूबवर देखील प्रसारित करण्यात आलेला आहे. बागलाण वृत्तांतासाठी देविदास बैरागी, निफाड.